हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ खूप खास आणि खूप इंटरेस्टिंग आहे आणि तो आपल्याला जो उपाय करायचा आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे आणि तो उपाय आपला खास आपल्या पितरांसाठी आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वेळ न लावता आता माहिती जाणून घेऊया, कोणता उपाय करायचा आहे त्याविषयी सविस्तर माहिती बघूया. तर आता आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण आपण साजरे करत असतो, तर त्याच काही सणांना अतिशय विशिष्ट महत्त्व सुद्धा दिलं गेलं आहे. तर त्यापैकी एक अगदी महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय तृतीया. तर वैशाख महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया येत असते आणि हा सण सुद्धा आपण तितक्याच आनंदाने साजरा करत असतो. तर हा अक्षय तृतीया सण सुद्धा 3.5 मुहूर्तापैकी एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणून ओळखला जातो. तर या दिवशी आपण सोनं खरेदी करू शकतो किंवा सोनं खरेदी केलेलं चांगलं असतं किंवा आपण नवीन घरामध्ये प्रवेश सुद्धा करू शकतो. आणि तसेच या दिवशी आपण एखादं नवीन गाडी म्हणजे 4 व्हीलर म्हणा किंवा 2 व्हीलर म्हणा, एखादं वाहन सुद्धा घेऊ शकतो, कारण हा दिवस पण तितका खूप शुभ आहे. तर या दिवशी आपण कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात केलेली चांगली असते आणि या दिवशी ज्यांना शक्य होईल त्याने थोडं तरी सोनं चांदी आवर्जून घ्यावं. तर यावर्षी 10 मे 2024 वार आहे शुक्रवार, या दिवशी हा सण आलेला आहे आणि आपण तो मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने देखील साजरा करणार आहोत. तर आता आपण आपल्या साध्या शब्दामध्ये याला आखाजी सुद्धा आपण बोलतो. तर आता या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण मिळवलेलं पुण्य कधी संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर आपल्या सोबत राहत असतं. असं म्हणतात की या दिवशी आपल्याला चांगल्याच गोष्टी करायच्या असतात, कारण त्या दिवशी जर आपण चांगल्या किंवा वाईट गोष्टी केल्या तर त्या आपल्याबरोबर आयुष्यभर राहतात. म्हणून आपल्याला होता होईल तेवढं तेवढ्या चांगल्याच गोष्टी आपल्या हातून घडतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची सेवा सुद्धा करत असतो आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा आणि ध्यान हे आपल्याला करायचं असतं, कारण अक्षय तृतीया हा सण पितरांसाठी समर्पित मानला गेला आहे. तर असाच आपल्याला आपल्या पितरांसाठी आपले पितर आपल्यावरती खुश राहावे, आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळावा, त्यासाठी आपल्याला अतिशय असा महत्त्वाचा आणि सर्वात सोपा उपाय करायचा आहे की जेणेकरून आपले पितर आपल्याला चांगला आशीर्वाद देऊन आपल्या पितरांचं कृपाछत्र किंवा आशीर्वाद आपल्याला कायम राहावं, कारण देवा इतकाच आशीर्वाद आपल्या पितरांचा पण असायला हवा, तरच आपली जीवनामध्ये आयुष्यामध्ये प्रगती होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये असाच अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. याने आपले पितर तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातील आणि आपल्या आयुष्यात कशाचीच उणीव कमतरता आपल्याला कधीच भासणार नाही आणि आपल्या संसारामध्ये कधीच कशाची कमी सुद्धा पडणार नाही. खरं तर आपल्या 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नाहीसा होऊन जाईल. तर बघा, बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये नित्यनेमाने पूजापाठ पारायण करत असतो, पण तरीही आपल्या घरामध्ये घरातल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतात त्या काही संपता संपत नसतात. तर असं का होतं? तर जर का आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला बऱ्याच संकटांना सामोरं जावं लागतं. तर आपण खूप प्रमाणात कष्ट करतो, मेहनत करत असतो, पण आपल्याकडे पैसा टिकत नसतो किंवा आपल्या घरातील जे मोठे झालेले म्हणजे आपण म्हणतो ना उपवर झालेले मुलं मुली त्यांचे लग्न ठरत नसतात किंवा ठरून ते मोडतात, त्यांचा विवाह जुळून येत नाही आणि आपल्या घरामध्ये एक झालं की एक आजारपण सुद्धा सुरूच राहतं, चालूच राहतं. एक बिमारी नीट झाली की दुसरा बिमार पडतो, असं आपल्या घरामध्ये वारंवार सतत चालू राहतं किंवा घरामध्ये नेहमी आपल्या भांडण तंटा वादविवाद सतत चालू राहतात. तर यासाठी आपण कितीही सेवा उपाय केले तर याचा काहीच फायदा नसतो, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले पितर जर आपल्यावरती नाराज असेल तर सेवेचा कुठलाच फायदा आपल्यावरती होत नसतो किंवा होतही नाही. आपण जितकी देवभक्ती करतो तितकीच आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची असते.
आपण जेव्हा सेवा करतो, उपाय करतो, तर आता बऱ्याच जणांना कोणी कोणी असं म्हणत असतं की मला याचा फायदा झाला नाही, तर तेव्हा फायदा होत नाही, कारण आपल्याला कुठेतरी प्रखर पितृदोष लागलेला असतो, आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, त्यामुळे आपल्याला कधी कधी बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागतो. तर असं म्हणतात की देवभक्तीबरोबर आपल्या पितरांची सेवा तितकीच गरजेची आहे आणि महत्त्वाची सुद्धा आहे. ज्या घरावर किंवा घरातील व्यक्तीवर जर आपले पितर प्रसन्न असतील तर त्या घराची प्रगती ही आपोआप होत जाते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय आपण सर्वांनी आपल्या पितरांसाठी करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि त्या दिवशी सर्वात प्रथम आपल्या पितरांची पूजा आपल्याला करायची आहे. नंतर आपल्या देवघरातील भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, कारण तो दिवस खूप शुभ आहे आणि चांगला आहे त्यासाठी. आणि आपल्यासोबतच सर्व देवांची पूजा अर्चा आपल्याला करून घ्यायची आणि नंतर आपल्याला एक पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती आपल्याला स्वच्छ कोरा कपडा अंथरून घ्यायचा. त्यावरती त्या चौरंगावरती आपल्याला एक आता तुम्हाला जी शक्य असेल ती प्लेट घ्यायची, पितळेची घ्या, तांब्याची घ्या किंवा स्टीलची घेऊ शकता. तर अशी तुम्हाला प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये प्लेट भरून तुम्हाला अखंड चांगले तांदूळ घ्यायचे आणि एक मातीचा दिवा आपल्याला पंती घ्यायची. त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 कापसाच्या लांब वाती टाकायच्या आणि त्यामध्ये आता तुम्हाला जे म्हणजे आपल्या घरामधलं आपण जे तेल देवासाठी वापरतो ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे किंवा त्यामध्ये तुम्ही तिळाचं सुद्धा तेल तुमच्याकडे जर असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्यामध्ये अगदी चिमूटभर असे थोडेसे तुम्हाला त्या दिव्यामध्येच काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवून तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पण लावून घ्यायचा दिवा सर्वात पहिले आपल्याला लावून घ्यायचा. नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिव्याचं तोंड दक्षिण दिशेकडे, म्हणजे जे वातीचं तोंड आहे ते आपल्याला दक्षिणेकडे करायचं आहे. आणि दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू फुलं आपल्याला लावायची, अर्पण करायची फुलं थोडी तुम्हाला जी मिळेल ती. त्यानंतर आपल्या नित्यसेवेमधील पितृस्तोत्र म्हणून सोबत ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा मागायची आहे आणि आपल्या पितरांना नमस्कार करून माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहे, माझ्या आयुष्यात ज्या काही चुका झाल्या असतील क्षमा मागायची आहे आणि आपल्या पितरांना नमस्कार करून माझ्या आयुष्यात ज्या काही समस्या अडचणी आहेत ह्या सर्व निघून जाऊ द्या अशी प्रार्थना करावी आणि मला चांगला आशीर्वाद द्या असं बोलावं. आणि त्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आता पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काळे तीळ आणि तांदूळ या दोन गोष्टी अतिशय खूप महत्त्वाच्या मानल्या जात असतात. तर आता आपण आपल्या घरामध्ये पुरणपोळी किंवा रस, आता इथे एक सांगेन, आता जे पहिले जे जुने लोक होते आणि अजून सुद्धा जोपर्यंत माझ्या आजी आजोबांना जेवू घालत नाही तोपर्यंत ते दोघंही रस खात नाही. तर असे बरेच जण असतात जे पहिले जुने लोक आहेत ते रस त्या दिवशीपर्यंत खात नाहीत. म्हणजे ज्या दिवशी आपण आपल्या सासू सासऱ्यांना जेवू घालतो तेव्हापासून ते रस खायला सुरुवात करतात. आता त्या दिवशी कोणी रसाळी करतं किंवा पुरणपोळी देखील करतं. आपण आता आपल्या इच्छेनुसार आपण जे करणार आहोत ते करू, परंतु आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी आपल्याला घरामध्ये पुरणपोळी करा किंवा रस करा, कारण या दिवशी विशेष करून रस आणि पुरणपोळीच करतात, कारण जुने लोक आखाजी जेवू घातल्याशिवाय रसाळी खात नाही बघा, आणि अजून पण ही पद्धत मानतात. पण त्या दिवशी आपल्याला थोडी तरी तांदूळाची, शेवयाची, साबुदाण्याची खीर करायची नाही. त्या दिवशी आपल्याला तांदूळाची खीर बनवायची आहे साखर घालून. आणि आपण घरामध्ये जिथे पाटावर किंवा चौरंगावरती जो दिवा लावला आहे तिथे आपल्याला एक वाटी भरून खीर व एक पेला पाण्याचा भरून तिथे आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचा आहे आणि नमस्कार करून तो पेला आणि खिरीची वाटी तशीच ठेवायची अर्धा तास. आणि त्या खिरीमध्ये आपल्याला तुळशीपत्र अजिबात टाकायचं नाही, कारण तुळशीपत्र जर टाकलं तर तो नैवेद्य आपल्या पितरांपर्यंत पोचत नाही. तुळशीपत्र आपल्याला फक्त जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हाच आपल्याला तुळशीपत्र घालून नैवेद्य दाखवायचा असतो. आपण जो नैवेद्य पितरांसाठी करतो त्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं नसतं, तेव्हाच तो नैवेद्य आपल्या पितरांपर्यंत पोचतो, ते पितरांना खायला मिळतो.
तर ती वाटी आणि तो ग्लास घेऊन आपल्याला आपल्या गच्चीवरती आपल्याला ठेवायचा आहे. आता गच्चीवरती जर तुमच्या कावळे येत नसतील तर तुम्ही एखाद्या असं दूर जाऊन झाडाखाली सुद्धा हे तुम्ही ठेवू शकता. म्हणजे जिथे तुम्हाला कावळे दिसतील तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे, जेणेकरून त्या दिवशी ते कावळ्यांनी थोडे तरी ती खीर ते पाणी खाल्लं पिलं पाहिजे असं आपल्याला अशा जागी ठेवायचं आहे. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर किंवा आपल्या घरी आपल्या दारावरती पितर येऊन बघत असतात आणि आपण त्यांची सेवा करतो तेव्हा हे सर्व बघून ते अतिशय खुश होऊन जातात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तर हा उपाय आवर्जून सर्वांनी करून बघा आणि सर्वांनी करावा. ज्यांना पितृदोष असेल त्यांचा पितृदोष पूर्ण नष्ट होऊन आपल्या घराची कुटुंबाची नक्कीच प्रगती होईल. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय छोटा आहे परंतु करून बघा. आणि तुम्ही जेव्हा एखाद्या झाडाखाली ती खिरीची वाटी आणि पेला ठेवणार आहात तेव्हा ठेवल्यानंतर मागे वळून बघायचं नाही, सरळ आपल्याला आपल्या घरी निघून यायचं आहे. असा हा छोटासाच उपाय होता आणि यानंतरचेही उपाय तुम्हाला येतीलच. अक्षय तृतीयाबद्दल कोणकोणते उपाय करायचे आणि आपल्याला पितृदोषापासून मुक्त व्हायचं आहे आणि आपल्याला आपल्या पितरांना खुश करायचं आहे त्याविषयी अजून तुम्हाला एक दोन व्हिडिओ मी शेअर करेनच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.